लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील शैक्षणिक क्षेत्रात नेहमीच विविध उपक्रमाद्वारे नाव कमावणाऱ्या गंगापूर रोडवरील पोद्दार प्रेप इंटरनॅशनल स्कूलमध्ये नुकताच वार्षिक क्रीडा महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडलेला आहे. यंदाच्या वर्षी या क्रीडा उत्सवाची थीम होती "Be a Sport with Jumbo". यावेळी प्री प्रायमरी स्कूलमधील या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या गाण्यांवर नृत्य सादर केले. यावेळी विद्यार्थ्यांसोबतच त्यांच्या पालकांसाठी देखील वेगवेगळ्या खेळाचे आयोजन करण्यात आलेले होते. यावेळी या क्रीडा महोत्सवात सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना प्रमुख अतिथींच्या हस्ते प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले.
गर्दिश सरज़मीं का परचम लहरा दो, लहरा दो, लहरा दो, सरज़मीं है।
You're a good soldier, choosing your battle. Pick yourself up and Samina, mina, sangalewa, 'cause this is Africa. Samina, mina, eh, eh, waka, waka, eh, eh. Samina, mina, sangalewa.
यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका तसेच शिक्षकांनी या आगळ्या वेगळ्या उपक्रमाविषयी बोलताना अधिक सविस्तर माहिती दिलेली आहे.
नमस्कार, मी अपर्णा पेंडसे, headmistress at Podar Prep, Gangapur Road. अ, आज आमचा स्पोर्ट्स डे आहे, अ, आम्ही इथे सेलिब्रेट करतो आहे आणि आमच्या स्पोर्ट्स डेची थीम आहे "Be a Sport with Jumbo". ह्या स्पोर्ट्स डेच्या निमित्ताने आमची मुलं फाईन मोटर आणि ग्रॉस मोटर स्किल्सचं प्रेझेंटेशन करणार आहेत, वापर करणार आहेत. आमचा स्पोर्ट्स डे खूप युनिक असतो, कारण आमच्या इथे वन, टू, थ्री असे नंबर्स आम्ही काढत नाही. माझी सगळी मुलं रेसमध्ये पार्टिसिपेट करतात आणि आम्ही त्या सगळ्यांना पा सर्टिफिकेट देऊन अप्रिशिएट करतो. अ, असे बरेच युनिक फीचर्स जे ब्रेन डेव्हलपमेंटला पूरक आहेत, ते आमच्या अ, स्कूलच्या करिक्युलमचा भाग आहेत. अशाच आणखी माहितीसाठी आमच्या शाळेला नक्की व्हिजिट करा. पोदार प्रेप, गंगापूर रोड. नमस्कार, thank you.
Welcome to Podar International School, Gangapur Road, Nasik. Today is the second day of our annual sports meet. Today, Podar Prep, Gangapur, children of pre-primary section of Podar International School are performing. They will have many activities today throughout the day, as well as they will have some presentations along with the games and the events. Almost hundred students of Podar Prep is participating in today's sports meet. Yesterday we had sports meet for the primary and the secondary division. Today the tiny tots, the preschool kids, will be having a gala time along with their parents and teachers. I congratulate the entire team for all the hard work and the preparation they have made to make today's program a success. Thank you and welcome to Podar International School, Gangapur Road, Nasik.
Podar prep international स्कूलच्या प्रांगणात पार पडलेल्या या क्रीडा महोत्सवाकरिता शाळेच्या मुख्याध्यापकांच्या मार्गदर्शनाखाली शाळेचे सर्व शिक्षक, क्रीडा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. तर या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी या सर्वांना मोलाची साथ दिली. तर हा सोहळा पाहण्यासाठी शालेय प्रशासकीय अधिकारी यांच्याबरोबरच विद्यार्थ्यांचे पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.